जय हिंद मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेमध्ये विचारले जाणारे अतिसंभाव्य असे GK म्हणजेच सामान्य ज्ञान या विषयाचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेऊन आलेलो आहोत. तरी पण मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा आणि संपूर्ण प्रश्न जे आहेत ते जसेच्या तसे पाठांतर करून ठेवा, कारण येणाऱ्या पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, चला आपण वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये मित्रांनो पहिला प्रश्न दिलेला आहे, रेडियमचा शोध कोणी लावला? तर मित्रांनो, रेडियमचा शोध आहे तो मेरी क्युरी यांनी लावला. पर्याय क्रमांक ड मध्ये त्याचं उत्तर आहे मेरी क्युरी. त्यानंतरचा प्रश्न आहे, कॉपर सल्फेटचे मराठी नाव काय आहे? तर मित्रांनो, जे कॉपर सल्फेट आहे त्या कॉपर सल्फेटचे मराठी नाव आहे मोरचूद, म्हणजे पर्याय क्रमांक ड मध्ये याचं उत्तर आहे. कॉपर सल्फेटचे नाव काय आहे तर मोरचूद आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणते बलाचे एकक आहे? तर मित्रांनो, बलाचे एकक हा बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत असावा. बलाचे जे एकक आहे ते आहे न्यूटन. ठीक आहे, काय आहे तर न्यूटन आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते भूमिगत खोड आहे? तर यामध्ये तुम्हाला पर्याय दिलेले आहेत बघा, काकडी, बटाटा, भोपळा, कलिंगड. तुम्ही सहज याचं उत्तर सांगू शकता, अगदी सोपा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक बी बटाटा. तर भूमिगत खोड कोणते आहे तर बटाटा. चला पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कशामध्ये तंतुमय किंवा आगंतुक मूळ असते? तर मित्रांनो बघा, कापूस, गहू, मिरची आणि घेवडा. तर या चारपैकी तुम्हाला कशामध्ये आगंतुक किंवा तंतुमय मूळ असते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब गहू. गहू यामध्ये तंतुमय मूळ असते. कशामध्ये? गव्हामध्ये. पुढचा प्रश्न आहे, विजेचा दाब मोजण्यासाठी रिकामी जागाचा वापर केला जातो की कोणत्या उपकरणाचा वापर केला जातो असा प्रश्न आहे. तर मित्रांनो, जो विजेचा दाब आहे तो विजेचा दाब मोजण्यासाठी व्होल्टमीटर या उपकरणाचा वापर केला जातो किंवा व्होल्टमीटरचा वापर केला जातो. पर्याय क्रमांक बी मध्ये याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न दिलेला आहे, डॉट्स ही उपचार पद्धती कशाशी संबंधित आहे? तर डॉट्स ही उपचार पद्धती कोणत्या रोगाशी संबंधित आहे? तर मित्रांनो याचं उत्तर आहे डॉट्स ही उपचार पद्धती आहे TB म्हणजेच क्षयरोगाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी मध्ये याचं उत्तर आहे TBशी संबंधित आहे. कोणती? डॉट्स. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया, क जीवनसत्वे अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? तर मित्रांनो तुम्हाला जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारे रोग माहीत पाहिजे. त्यामध्ये बघा अ, ब, क, ड या <clears throat> जीवनसत्वांच्या अभावामुळे कोणकोणते रोग होतात? तर मित्रांनो बघा, जो क जीवनसत्व आहे या क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा रोग होतो. कोणता? क स्कर्वी. या ठिकाणी स्कर्पी झालेला आहे, करेक्शन करून घ्या, स्कर्वी हा रोग होतो. आता बेरी बेरी कशामुळे होतो? तर ब जीवनसत्वाच्या अभावामुळे. त्यानंतर मुडदूस हा रोग कशामुळे होतो? तर ड जीवनसत्वाच्या अभावामुळे. आणि रात आंधळेपणा जो आहे हा रोग कशामुळे होतो? तर अ जीवनसत्वाच्या अभावामुळे रात आंधळेपणा रोग होतो. हे चारही रोग आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता संसर्गजन्य रोग नाही? मधुमेह, क्षय, नायटा आणि अमांस. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे खालीलपैकी कोणता रोग संसर्गजन्य नाही? तर जो मधुमेह आहे हा संसर्गजन्य रोग नसून संपर्कजन्य रोग आहे. कोणता आहे? संपर्कजन्य, त्यामुळे संसर्गजन्य रोग नाही. कोणता? मधुमेह. चला पुढचा प्रश्न बघूया. सजीवांचे आंतरस्वनेचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते? तर मित्रांनो सजीवांच्या आंतरस्वनेचा अभ्यास करणारे या ठिकाणी गडबड झाली दिसत आहे, प्रिंट मिस्टेक दिसत आहे थोडासा, ठीक आहे. तर सजीवांच्या आंतररचनेचा आहे तो, सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते आहे? तर याचं उत्तर आहे मॉर्फॉलॉजी. पर्याय क्रमांक अ मध्ये आहे मॉर्फॉलॉजी हे सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. चला पुढचा प्रश्न आहे, आलमगीर ही उपाधी कोणी धारण केलेली होती? तर ही आलमगीर जी आहे ही उपाधी किंवा पदवी कोणत्या शासकाने धारण केली होती, अशा प्रकारचा प्रश्न आहे. मित्रांनो आलमगीर हा शब्द मुस्लिम शासकांशी संबंधित आहे आणि यामध्ये अकबर, बाबर, औरंगजेब आणि शिवाजी महाराज असे दिलेले आहेत. तर याचं योग्य उत्तर काय असेल? तर आलमगीर कोणाला म्हणायचे? तर पर्याय क्रमांक क औरंगजेब याला आलमगीर म्हणत असत. आलमगीर ही उपाधी औरंगजेबाने धारण केलेली होती. चला पुढचा प्रश्न आहे, राकेश शर्मा खालीलपैकी भारताचा कितवा अंतराळवीर आहे? तर जो राकेश शर्मा आहे तो भारताचा पहिला अंतराळवीर आहे, हे तुम्हाला माहीतच असेल, अगदी सोपा प्रश्न आहे. राकेश शर्मा भारताचा पहिला अंतराळवीर आहे. पुढचा प्रश्न बघूया, कोणत्या वर्षी हुंडा प्रतिबंधक कायदा संमत झाला? तर जो हुंडा प्रतिबंधक कायदा आहे तो 1962ला संमत 1961ला संमत झालेला आहे. किती? 1961, पर्याय क्रमांक क. ठीक आहे. चला, हुंडा प्रतिबंधक कायदा 1961ला संमत झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कार्ल मार्क्स कोणत्या देशातील विचारवंत होता? तर मित्रांनो कार्ल मार्क्स हा जर्मनीचा विचारवंत होता. पर्याय क्रमांक ब मध्ये उत्तर आहे, कार्ल मार्क्स हा जर्मनीचा विचारवंत होता. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघूया.
मधुबनी चित्रकला प्रकार कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, जी मधुबनी चित्रकला फेमस आहे ही बिहार या राज्याशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये त्याचं उत्तर आहे. मधुबनी ही चित्रकला बिहार या राज्याशी संबंधित आहे किंवा बिहार या राज्यामध्ये मधुबनी नावाची चित्रकला फेमस आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र पोलिसांचे मुख्यालय कोठे आहे? तर महाराष्ट्रात पोलिसांचे मुख्यालय जे आहे हे अगदी सोपं आहे, मुंबई या ठिकाणी आहे. तुम्हा सर्वांना माहीतच असावं या प्रश्नाचं उत्तर. चला, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? तर भारतातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक विचारलेला आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि ट्रेंडिंगमध्ये असणारा प्रश्न आहे. हा प्रश्न या पोलीस भरतीमध्ये नक्की विचारला जाऊ शकते, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही अत्यंत बारकाईने पाठांतरच करून ठेवा, नक्कीच हा विचारला जाऊ शकते, त्यामुळे या प्रश्नावर अधिक भर द्या. भारतातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? तर भारतातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत कांचन चौधरी. कोण आहेत? तर कांचन चौधरी. पर्याय क्रमांक ब मध्ये उत्तर आहे मित्रांनो. हा प्रश्न तुमचा चुकता कामा नये. कोण आहेत? कांचन चौधरी. चला, पुढचा प्रश्न आहे, भारतीय वंशाच्या कमला हॅरिस या कोणत्या देशाच्या उपराष्ट्रपतीपदी निवड झाली? तर मित्रांनो, ज्या भारतवंशाच्या कमला हॅरिस आहेत यांची अमेरिका या देशाच्या उपराष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे. कोणत्या? अमेरिका. ठीक आहे, अमेरिका या देशाच्या उपराष्ट्रपतीपदी भारतीय वंशाच्या कमला हॅरिस यांची निवड झालेली आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, सध्याचे भारताचे लष्कर प्रमुख कोण आहेत? तर मित्रांनो, सध्याचे भारताचे जे लष्कर प्रमुख आहेत या चार पर्यायांपैकी मनोज मुकुंद नरवणे, MM नरवणे असं शॉर्टकट नाव असते यांचं, हे आहेत भारताचे लष्कर प्रमुख. कोण? मनोज मुकुंद नरवणे. चला, पुढचा प्रश्न बघूया. इंटरपोलचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर इंटरपोलचे मुख्यालय जे आहे हे फ्रान्स या देशामध्ये आहे. कोणत्या ठिकाणी आहे? फ्रान्समध्ये. इंटरपोलचे मुख्यालय फ्रान्स या देशामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूया काय आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? गोदावरी, नर्मदा, तापी, भीमा या चार पर्यायापैकी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. बघूया किती विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर देता येते. अगदी सोपा प्रश्न आहे आणि तो प्रश्न मी तुमच्यावर सोडत आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? पुढचा प्रश्न बघूया आपण. कळसुबाई या शिखराची उंची किती आहे? तर कळसुबाई शिखराची उंची आहे 1646 मीटर. या ठिकाणी एकक दिलेला नाही आहे, तर काय आहे? तर ती मीटरमध्ये आहे. ठीक आहे, 1646 मीटर. चला, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना होण्याच्या अगोदर एकूण किती जिल्हे होते? तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना होण्याच्या अगोदर एकूण 26 जिल्हे होते. किती? 26 जिल्हे होते. त्यानंतरचा प्रश्न बघूया.
कुनो नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर कुनो नॅशनल पार्क जो आहे हा मध्य प्रदेश या राज्यात आहे. पर्याय क्रमांक बी, मध्य प्रदेश राज्यात कुनो नॅशनल पार्क आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील कोणते सरोवर उल्कापातामुळे निर्माण झालेले आहे? तर मित्रांनो, उल्कापातामुळे निर्माण झालेले भारतातील एकमेव सरोवर आहे ते आहे लोणार सरोवर. हे खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर म्हणून प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे लोणार सरोवर आहे. यावरही बऱ्याचदा प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल आणि हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये नक्कीच उपयोगी पडतील. तरी पण मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सदर व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना शेअर करायला मात्र विसरू नका.